भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली.
जिल्हा परिषद आरोग्य विभागातर्फे जे काही त्यांनी उपक्रम राबवला होता, त्यावेळी त्यांचे मोहन जांभळे साहेब आणि Niranjan Mithbavkar साहेब हे गेले 4 दिवसापासून त्या वारकऱ्यांना आरोग्यदूत म्हणून आरोग्य सेवा पुरवत आहेत. त्याबद्दल आम्ही सगळ्या वारकऱ्यांच्या तर्फे किंवा आमच्या नागरिकांतर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आरोग्य विभागाचे पण हार्दिक आभार मानतो. त्यांनी जे पंढरीची वारी आरोग्याच्या दारी हा जो उपक्रम राबवलेला आहे, त्याच्याबद्दल मी सगळ्या नागरिकांच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा परिषदेचे हार्दिक आभार मानतो.
आरोग्य विभागाकडून जी पंढरीची वारी, आषाढीची वारी पंढरीच्या दारी जी योजना राबवलेली आहे, त्या कर्मचाऱ्यांच्याकडून ह्या जाणाऱ्या पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्यासाठी ती चांगली आरोग्याची सेवा मिळालेली आहे. त्यांनी गोळ्या काय असेल ती वेळोवेळी लोकांची, भक्तांची गाठ घेऊन चांगल्या प्रकारे सेवा दिलेली आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल कुठलीही जी शंका यायची काही गरज नाही. त्यांनी आपल्याला आत्तापर्यंत भरपूर सेवा दिलेली आहे. याबद्दल आम्ही वारकरी समाधानी आहोत.